नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील मारुती परडे यांच्या घरी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी महाराज व त्यांची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी आले असता अर्धापूर शहरामध्ये त्यांची व्यवस्थितरित्या मिरवणूक काढून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम महाराजांचं व त्यांच्या सर्व टीमचं हार्दिक शुभेच्छा देतो व अभिनंदन करतो. आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांचे 11वे वंशज व सहकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. सोबत अर्धापूर येथील प्रसिद्ध आमचे महाराज सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांचा अर्धापूर शहरामध्ये येण्याचा उद्देश काय आहे, कशासाठी आलेले आहेत आणि ह्यानंतर तरुणांना काय आव्हान करणार आहेत आणि त्याच्या मागचे कारण काय आहेत, संस्कृती कशा पद्धतीने जपली पाहिजे, आपण सविस्तर माहिती घेऊया. सर्वप्रथम मी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की आपले पाऊल अर्धापूरच्या अराध्यापूर या शहराला लागल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. तर आपण काय सांगू इच्छिता की अर्धापूर शहरामध्येच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये आणि खास करून जी देवदेवतांची पुण्यभूमी मानल्या गेलेल्या महाराष्ट्रामध्ये आज संस्कृती दुरावली जात आहे, याच्या मागे काय आहे आणि कशा पद्धतीने संस्कृतीचं जतन केलं गेलं पाहिजे?
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. आज नांदेड या ठिकाणी येण्याचा योग आला. आमचे श्रद्धेय श्री गुरु हबप अविनाश महाराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आपल्या नांदेडमध्ये भव्य दिव्य असं बाल वारकरी शिबिर भरवण्यात आलेलं आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राची जी काही संस्कृती आहे, संत परंपरा जी आपल्याला काही लाभलेली आहे, त्या संत परंपरा आपल्या युवकांपर्यंत, आपल्या तरुण पिढीपर्यंत ती शिक्षणाच्या माध्यमातून, विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्यांना त्यांच्याकडे पोहोचावी, त्यांना त्यातनं काही त्या शिकता यावं, हा एक शुद्ध हेतू ठेवून हे शिबिर चालू करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये विविध उपक्रम, योगापासून ते हरिपाठ आसन, कीर्तनासन, त्याचबरोबर पाठांतर आसन, भगवद्गीता आसन, ह्या सगळ्याच गोष्टी त्यांनी घेतलेल्या आहेत. आपला जो आजचा युवक आहे, आपण जर पाहायलाच गेलं तर आपली महाराष्ट्राची काही परंपरा आहे, ही संतांची परंपरा आपण सांगतो. जसं उत्तर भारताची देवभूमी म्हणतो तशी महाराष्ट्र ही संतभूमी आहे आणि या संतभूमीमध्ये 18 पगड जातीतले संत जन्माला आले. ज्ञानदेव रचला पाया तुका झालासे कळस या तत्वाने जर आपण पाहिलं गेलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या वारकरी संप्रदायाचा पाया रचलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक संतांना, अनेक संतांची मांदियाळी ही एकत्र केलेली आहे. की संत ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक संत मंडळी ही एकत्र केलेली आहे. मग त्यामध्ये गोरोबा काका असतील, सावतामाई महाराज असतील, चोखोबराय असतील, नामदेवराय असतील, बहिणाबाई माता असतील, मग सोपान काका निवृत्तीनाथ महाराज असतील, हे सगळे संत मंडळी एकत्र आले आणि एकत्र येऊन या महाराष्ट्र आणि या वारकरी संप्रदाय हा या जगामध्ये, या विश्वामध्ये हा इतका व्यापक बनवण्याचं कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्याचं एकमेव कारण काय असन तर आपण जर पूर्वीची काही परंपरा पाहायला गेलो तर त्या कालखंडामध्ये अति कठोरपणा असन किंवा कर्मठपणा म्हणतो आपण त्याला, आणि तंत्रमंत्रामध्ये किंवा अश्रद्धेमध्ये गुंतलेली अनेक लोक होती. त्या समाजाला बाहेर काढण्यासाठी सगळ्या संतांनी प्रवास केलेला आहे. त्याच योगाने आपल्या संत म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतरून आपले संत एकनाथ महाराज आले असतील आणि एकनाथ महाराजांच्या कालखंडामध्ये आपला महाराष्ट्र हा पारतंत्र्यात होता. ज्ञानोबारायांनी समाधिस्थ झाल्यानंतरून काही वर्षानंतरूनच अल्लाउद्दीन खिलजी नावाचा इसम आपल्या महाराष्ट्रावरती चालून आला आणि आपलं राज्य हे पारतंत्र्यात गेलं. त्याच्यानंतरून संत एकनाथ महाराज जन्माला आले आणि एकनाथ महाराजांनी पारतंत्र्यात असताना पुन्हा आपल्या ज्या राज्यामध्ये फारसी भाषा बोलली जाते, ज्या राज्यामध्ये फक्त इस्लामचं राज्य आहे, अशा या कठीण परिस्थितीमध्ये आमच्या एकनाथ महाराजांनी काशीमध्ये जाऊन जे एकनाथी भागवत आहे ते पूर्ण केलेलं आहे. त्याच्यानंतरून त्यांनी रामायण लिहिलं आहे मराठी भाषेमधून. जवळजवळ 4000पेक्षा जास्त अभंग त्यांचे आपले उपलब्ध आहेत. छोटे मोठे 4-5 ग्रंथ, चिरंजीवपद आसन, आनंदलहरी आसन, असे अनेक ग्रंथ आहेत. हे सगळं पारतंत्र्यामध्ये लिहित असताना त्यांनी मराठी भाषा सोडली नाही, हे आपण विशेष तत्वाने पाहिलं पाहिजे. ते कुणासाठी केलं असन, एवढी खटाटोप का केली असन, तर ती फक्त आपल्या मराठी लोकांसाठी, मराठी माणसांसाठी आणि पुढच्या पिढीसाठी केलेली आहे. एवढं कष्ट हे आपल्या संतांनी घेतलेलं आहे. आणि त्यानंतरून जगद्गुरु तुकोबाराय झाले असन. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि नाथ महाराजांच्या मध्ये जवळजवळ नाथ महाराजांनी समाधिस्थ झाले, त्याच्यानंतरून 8 वर्षांनी जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म आहे. त्या कालखंडात पण आपण पारतंत्र्यात होतो, पण कुठेतरी एक उगवता सूर्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज यांनी सुद्धा प्रथम स्वराज्य स्वतंत्र किंवा स्वराज्य निर्माण होऊ शकतं अशी चाहूल लोकांना लावून दिली आणि त्यात तुकाराम महाराजांचा आणि शहाजी महाराजांचा समकाल आहे आपण पाहतो. त्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या हिंदू धर्मासाठी असन किंवा आपल्या आजची जी काही आपण सगळं संतांचं असेल किंवा आज महाराष्ट्र म्हणून आपण तो पाहतो, त्याचं एकमेव कारण कोण असेल तर ते आपले संत आणि जगद्गुरु तुकोबाराय आहेत. कारण की त्या कालखंडामध्ये जो एकदम खचून गेलेला आपला मराठी समाज होता, त्याला हिंदू समाज होता, त्याला उभं करण्यात सगळ्यात जास्त योगदान कुणाचं असेल तर ते तुकोबारायांचे. कारण की तुकाराम महाराजांनी पाईक प्रकरण जर आपण वाचलं गाथेमध्ये की युद्ध कसं करावं, की गनिमी कावा कसा करावा, पुन्हा आपले आचार विचार कसे असावे, संतांनाही मान देव मानी मुसलमान असे म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. तुम्ही संतांना महत्त्व देत नाही, आपल्या धर्मामध्ये जन्माला येऊन तुम्ही आपल्या ऋषींना, आपल्या देवतेंना त्यांना महत्त्व देत नाही आणि तुम्ही फक्त स्वतःचं संरक्षण व्हावं किंवा स्वतःचं पोट भरावं ह्यासाठी आपण इतरांचे देव पूजतो. त्याला अर्थात पीर म्हणतो आपण किंवा अर्थात दर्गे म्हणतो, ते पूजायला जातो. म्हणजे आपले 33 कोटी देव आपण बाजूला ठेवले आणि आपण इतर धर्मांच्या देवतेंच्या मागं लागलो. हे का? म्हणून तुकोबारायांनी ही जागृती केली समाजामध्ये, तत्कालीन समाजामध्ये. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पण मोलाचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. जे आध्यात्मिक गुरु जर आपण म्हणून पाहिलं गेलं तर शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांकडे आपण पाहिला पाहिजे. कारण
आज रोजी महाराष्ट्राला संतांची, महात्म्यांची भूमी मानल्या जाते, परंतु आज अशा घडीला महाराष्ट्र आज उभा आहे की संत आणि महात्मे यांना जाती जातीमध्ये वाटून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. ह्या संदर्भामध्ये आपण अधिकची काय माहिती देणार?
आत्ताच सांगून गेलो की 18 पगड जातीचे संत एकत्र करण्याचं कार्य संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. आणि त्यावेळेसपासून 18 पगड समाज हा एकत्र वारीमध्ये चालतो. आणि आजही तुम्ही पहा, आज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा 340वा सोहळा आहे. आणि इतके वर्ष झाले, म्हणजे इंग्रजांच्या आधीपासून आमचा समाज हा 18 पगड जातीतले वारकरी हे देहूपासून पंढरपूरची वाट चालतात. त्यामुळं मागच्या 400 वर्षात किंवा 1000 वर्षात आमच्या जाती भेद नव्हता, प्रत्येक जातीमध्ये वाद नव्हता. काही मगाशी सांगून गेलो की काही कर्मठ लोकांमुळं तो वाद निर्माण झाला असावा किंवा तो अजूनही काही लोक आपल्या राजकीय फायद्यासाठी तो वाद घालतात आणि त्याच्यातनं काही दंगली होत असन, काही ना काही होत असन. पण याच्याकडं आपल्या युवकांनी आपण त्याकडं न पाहता आपण आपल्या तरुणांकडे पाहावं किंवा आपण आपल्या संतांकडे पाहावं. जे संतांनी आपलं ते मार्ग दाखवलाय, जो राजमार्ग आहे, त्या राजमार्गावरतून जर आपण चाललो तर नक्कीच आपला उद्याचा जो युवक आहे तो हिंदू म्हणून एकत्र राहील.
आजच्या घडीला तरुण आणि तरुणी संस्कृतीपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये दूर जात आहेत. ह्याच्या मागचं काय कारण आहे आणि आपण काय आव्हान करणार तरुण आणि तरुणींना?
याच्या मागचं कारण ते एकच की जे अविनाश महाराज ते पूर्ण करत आहे. पालकांचं दुर्लक्ष झालं, त्यामुळे त्यांना धर्म आपल्या मुलांना सांगता येत नाही आणि त्याचं सगळ्यात मोठं कार्य आमचे अविनाश महाराज असतील, सहकारी आमचे परममित्र शंकर महाराज असतील, ओम महाराज म्हात्रे आहेत, ऋषी महाराज बोराळे आहेत, नरेंद्र महाराज किंकर आहेत. हे सगळ्यांच्या संयोगाने आज महाराष्ट्रातल्या जवळजवळ निःशुल्क शिबिर आणि जवळजवळ 400 मुलांचं ओपन ॲडमिशन झालं होतं, पण सुविधा नाही आणि त्यामुळे फक्त 250 मुलं आज शिबिरामध्ये आहेत. म्हणजे हे आपण पाहू शकतो की आपल्या पालकांनी जर सावध झाले, आपण जर हिंदू म्हणून जागृत झालो आणि प्रत्येकाने ठरवलं की बाबा जास्त काही नाही पण ज्ञानोबारायांचा हरिपाठ मी आमच्या मुलांकडून घरी करून घेईन, मी श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक एखादा मी मुलाला शिकवण. आज यूट्यूब आहे, आज आपल्याकडं टेलिव्हिजन आहे, आज माध्यमं भरपूर आहेत. पूर्वीचा काळ होता माध्यमं नव्हती, शिकवण्याची साधनं नव्हती. आज सगळं साधनं आहे, शिकवण्याची गोष्टी आहेत, आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण तरीसुद्धा आपला युवक हा धर्मापासून लांब जातोय. याचं एकमेव कारण हा पालक आहे. पालकांनी जागृत व्हावं. जर आपला मुलगा घरामध्ये हिंदू देवतांचीच पूजा करावी आणि तो चांगला संसार त्यांनी करावा, चांगला प्रपंच त्यांनी थाटावा, तो पुन्हा गावामध्ये समाजामध्ये त्याला मान सन्मान मिळावा असं जर वाटत असेल तर त्यांनी ज्ञानोबा तुकोबारायांना शरण जायला पाहिजे.
हिंदू संस्कृती टिकून राहण्यासाठी जे आणि वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येण्यासाठी आपण शासनाकडून काय अपेक्षा ठेवताय का? काही शासनानं काही वेगळे पावलं उचलले पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच शासनाने याच्यामध्ये खूप मोठं योगदान दिलं पाहिजे. आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलो तर सर्वात मोठा हा वारकरी संप्रदाय फक्त महाराष्ट्रापुरताच नाही तर गुजरात असन, MP असन, UP असन, त्याचबरोबर खाली तमिळनाडू असन, कर्नाटक असन, आंध्र असन, या आजूबाजूच्या राज्यांमध्ये पण पसरलेला हा वारकरी संप्रदाय आहे. प्रामुख्याने तो महाराष्ट्रामध्ये आहे. जसं संत ज्ञानेश्वर महाराजांचं तीर्थक्षेत्र हे आळंदी असन, तुकोबारायांचं देहू असन, पैठणचं नाथ महाराज असन, पंढरपूर असन, पुन्हा त्र्यंबकेश्वर असन, हे आपले काही प्रमुख तीर्थ आहेत. आज त्या तीर्थांचीच जी आपण दुर्व्यवस्था पाहतो, आज आपली इंद्रायणीमध्ये आज आम्ही सगळे आळंदीतले विद्यार्थी आहोत. आज आळंदीमध्ये आम्ही 6-7 वर्ष शिक्षण घेतलं. सगळे आज जे काही आपले गुरुजन आपल्याला लाभलेले आहेत ते सुद्धा आळंदीमध्ये शिक्षण घेऊन इथं आज आपल्याला शिकवायला आलेले आहेत. आम्ही तिथं राहत असताना आम्हाला जे काही अनुभव आले की आज इंद्रायणीमध्ये सगळे वारकरी भाविक हे स्नान करतात आहेत, त्या इंद्रायणी मातीची काय अवस्था आहे, आज सगळं पाणी दूषित झालेलं आहे. आणि जे काही मागं कंपन्या आहेत, म्हणजे MIDC आहे, त्याचं कोणतीही त्याच्यावरती प्रक्रिया न करता ते इंडस्ट्रीमधलं पाणी आहे तसं त्या नदीमध्ये सोडल्यामुळं भरपूर असा फेस तो नदीवरती तयार होतोय आणि त्यामुळं जे आता संपूर्ण महाराष्ट्रातनं जे काही वारकरी जातात त्यांना तर तो त्रास होतोच होतो, पण तिथं राहणाऱ्या स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा त्रास होतोय. आणि त्याचबरोबर तीर्थही स्वच्छ करावे, तीर्थही चांगले करावे. त्या जे काही कॉरिडॉर असन किंवा काही मोठ्या मोठ्या संकल्पना असन त्या प्रत्येक तीर्थामध्ये राबवल्या जाव्या. याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे भक्तिनिवास असावं, वारकरी भक्तिनिवास असावं, जेणेकरून ज्यावेळेस आपला हा वारकरी संपूर्ण कीर्तनकार असतील, हे प्रवास करत असतात, त्यांची निवासाची दुर्व्यवस्था असेल किंवा काही ठिकाणी आपले वारकरी सप्ते घेतात, त्यांना काही मोठे सप्ते झाले की त्यांना निवासाची अडचण होते, त्यासाठी काही ना काही पर्याय व्यवस्था करावी. असे अनेक उपक्रम आहेत की ज्याच्यामधून आपला जो काही महाराष्ट्रातला समाज आहे, म्हणजे वारकरी समाजच नाही म्हणत, तर त्याच्यामध्ये सगळाच समाज येतो, तो सगळा समाज एका चांगल्या आचरण, चांगले विचार याला प्रवृत्त होऊ शकतो.
धन्यवाद सर, खूप धन्यवाद महाराज, आपण खूप छान माहिती दिली. आपण जाणून घेतलं की कशा पद्धतीनं आज जे वारकरी संप्रदायातून पुढाकार घेऊन <clears throat> Hindu धर्म जनजागृतीचं मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं जातंय, हिंदू संस्कृतीचं जतन केलं जात आहे, परंतु हे जतन कुठेतरी रुकतंय. त्यासाठी प्रत्येक आई वडिलांना स्वतःच्या जे पाल्य आहेत त्यांना किमान इतिहासातली असेल, रामायणातली असेल, गीतेतली असेल, कुठल्या ना कुठल्या तरी ग्रंथातील एक का होई ओवी होईना ती त्या आपल्या पाल्यांना शिकवली पाहिजे, हिंदू धर्माची माहिती दिली पाहिजे, असं महाराजांचं म्हणणं आहे. आणि खरंच सांगतोय, आज संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल, राष्ट्र टिकलं तर आपलं स्वतःचं घर टिकेल. त्यासाठी संस्कृतीचं जतन करा, स्वतःचं संगोपन करा, इतिहासाचं वाचन करा आणि येणाऱ्या काळामध्ये इतिहास वाचला तर इतिहास घडवण्याची आपल्यामध्ये ताकद येईल. मी इथंच थांबतो. आनंद शिंगारे, नांदेड, अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.